हवेत गोळीबार करणारे संशयित सी सीटीव्ही कॅमेऱ्यात कैद चाळीसगाव शहरातील पोद्दार इंटरनॅशनल स्कूल सुमित भोसले यांच्या घराजवळ मंगळवारी सात जानेवारी रोजी रात्री अकरा पंचेचाळीस वाजता अज्ञात व्यक्तींनी हवेत गोळीबार करत घरावर दगडफेक करण्यात आली होती यामुळे परिसरात खळबळ उडाली आहे या प्रकरणी चाळीसगाव शहर पोलीस ठाण्यात दुचाकीवरील अज्ञात सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला अशी माहिती पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांनी चाळीसगाव स्पीड न्यूजला दिली आहे आ, काल रात्री अकरा पंचायतच्या सुमारास पोद्दार इंटरनॅशनल स्कूलच्या मागच्या बाजूला एक फायरिंगचा इन्सिडेंट झालेला आहे त्याबाबत आम्हाला इन्फॉर्मेशन मिळालं तर आम्ही थोडी स्पॉटला गेलो आम्ही त्या ठिकाणी माहिती चौकशी केली असा त्या ठिकाणी तीन खाली केस आणि एक राऊंड म्हणून आलेला आहे आम्ही ते जप्त करून ताब्यात घेतला आणि त्या तक्रारीच्या अनुषंगाने तीन पंचवीस सत्तावीस आमसाहेब खाली गुन्हा दाखल केलेला आहे त्या घटनेमध्ये तीन मोटरसायकल सहा तरुण आले होते दे। आणि त्यांनी दहशत पसरवण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यांचा उद्देश हा पण असू शकतो की त्या घटनेच्या ठिकाणी बाजूला गेल्या वर्षी झालेल्या एका खुनाच्या गुन्ह्यातील वॉन्टेड आरोपीचं घर आहे आणि त्यामुळे त्यांनी ते काहीतरी दहशत किंवा त्याला हे करण्याच्या उद्देशाने फायर केल्याची शक्यता आहे त्यावरून आम्ही शोध घेतला असता यातले जे संशयित आहेत त्यांच्या घरी देखील आम्ही सर्च केलं त्यांच्या घरामध्ये ते मिळून आले नाहीत पण मग त्यांच्या घरामध्ये एक सहा आणि इतर मिळालेले आहेत घातक ते आम्ही जप्त करून त्याचा वेगळा गुन्हा दाखल केलेला आहे त्यातील संशोधना लवकरच अटक करण्याचे आम्ही तजवीज ठेवले आहे आणि त्याप्रमाणे प्रयत्न चालू आहेत वेगवेगळी पथकं त्याच्यावर काम करत आहेत आणि लवकरच हा गुन्हा डिटेक्ट होऊन जाईल दीपक जाम चाळीसगाव स्पीड न्यूज चाळीसगाव